किशोर कोंडबाराव शेळके, नेवगा, शेत शेत शिराटमध्ये आहे शेती. एकशे त्र्याऐंशी एकशे ब्याऐंशी गट नंबर आहे. तर आमची नाही का सोयाबीनची रका हात आज आतापर्यंत नाही का दखल कोणच घेतली नाही, तहसीलदाराने घेतली नाही, नाही घेतली दखल आणि शासनाने घेतली नाही दखल. शासनाचा कुठलाही कर्मचारी यथा आला नाही आणि आतापर्यंत बसली केलं पण घेतली नाही दखल.
तुमचं उपोषण आता किती दिवस आहे?
उपोषण आजवर चालूच राहणार आहे आतापर्यंत, जोपर्यंत दखल घेत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार.
किशोर गंगाधर कराळे, राहणार नेवगा, शेती शिवार रड एकशे वीस ब्याऐंशी. तीन वर्ष झाले रस्ता बंद करण्यात आला. वावरामध्ये सोयाबीनचे ढगं, हरभऱ्याचे ढगं, तुरीचे ढगं असे आहेत. एवढी समस्या आहे आमची की आम्हाला रस्ता काढून देण्याची.
या संदर्भात तुम्ही अ, तहसीलदार मॅडमकडे काही अर्ज वगैरे?
हा केला ना, उल्लेख आहे आमचा. ते ता तारखे तारखे द्यालो आम्ही, चाललो पंचनामा करा केला ते ना दोघी साहेबांना, तर सुनावणीमध्ये टाकला आता. तर आमचं एवढं म्हणणं आहे बा, आमचे ढगं काढूस तर हे करून द्या म्हणा आणि रस्ता पुन्हा काढून द्या कायमस्वरूपी.
मेरा नाम आम्रपाली मेश्राम है और मैं विद्यानगर वाठोड़ा से आई हूँ। मेरा प्लॉट है तीस नंबर का। इन्होंने प्लॉट लेते समय एक भी रुपया जल्दी से जल्दी दो, हम जल्दी रजिस्ट्री करके देंगे। और मेरा प्लॉट दो लोगों को बेचा हुआ है, मेरी रजिस्ट्री हुई है और एक जन का करारनामा हुआ है और मैंने दूसरा घर बेच के इनके लेआउट में प्लॉट ली हूँ।
जब आपका प्लॉट दो लोगों को बेचा गया, ये जानकारी आपको मिली तो क्या आपने पुलिस कंप्लेंट नहीं की?
की है सर पुलिस कंप्लेंट, और मैंने उनको बोली तो बोलते कि नहीं हमने बेचे नहीं है, लेकिन मैंने अपने आंखों से प्लॉट के पेपर देखे।
आपके साथ धोखाधड़ी कितने की हुई है धोखाधड़ी?
अभी अभी आपके
मेरी ग्यारह लाख की।
हाँ, हो गया। तो यहाँ पैसे मांगने आते क्या जवाब मिलता है यहाँ?
अब
आज देंगे कल देंगे, हम चेक भेज रहे हैं, पंद्रह दिन से बोल रहे हैं सर कि हम चेक देंगे, लेकिन चेक मिल ही नहीं रहा है हमको।
तो अभी आप क्या चाहते हैं?
हमें हमारे पैसे बस वापस मिल जाए।
मेरा नाम शाहनवाज आलम है, मैं टाइल मार्बल का काम करता हूँ। पिछले छः जनवरी को अचानक हमारे ऊपर दुखों का पहाड़ टूट पड़ा।
इधर सामने देख।
छः जनवरी को अचानक हमारे रहते हुए, हम जिस घर में रहते थे उस घर के सामने दिन को बुलडोजर की आवाज़ आने लगी, तो हम बाहर निकले तो पता चला हमारे घरों को तोड़ा जा रहा है। तो ऐसे यहाँ से वाटोरा एक जगह है भांडेवारी, वहाँ पे हम डेढ़ सौ लोग, जिसमें से सत्तर लोग अपने मकान बना के रह रहे थे, रजिस्ट्री वाला प्लाट लेके, और बखूबी हम लोग रह रहे थे। पानी है हमारे पास, बिजली है, नल की है और कॉरपोरेशन की टैक्स है। अचानक हमारे घर में बुलडोजर कार्रवाई हुई, जिससे हम लोग त्रस्त हो गए। और जब हम त्रस्त होके बाहर निकले, फिर हम लोगों ने मदद की गुहार लगाई तो हमें कोई भी वाटोरा थाना से मदद की कोई नहीं मिली। और फिर हम विधायक जी के यहाँ गए, हमारे माननीय श्री इनके यहाँ कृष्णा जी खोपड़े के यहाँ से, वहाँ से भी हमें कोई मदद नहीं मिली। तब हमें पता लगा कि हमारे यहाँ पे एक फैमिली है, अब्बू मियाँ की फैमिली, जिन्होंने वहाँ से अवैध रूप से लेआउट डालकर हमको ज़मीनें बेची और हम वहाँ ठगी के शिकार हुए।
शहजादा अंसारी है और मैं इसी लेआउट में प्लॉट धारक हूँ। इन लोगों ने कई तरीके से पैसे लिए हैं, जैसे कि किस्त के अनुसार, नकदी, चेक, और पैसे लेते समय सबसे ज़्यादा जफरुल्ला सेठ और वकील भाई वकील अहमद जो कि अडाल में रहते हैं, शादाब खान और मुबीन पटेल, संजय खलोदे, फैयाज शेख, ऐसे मिलाकर के करीब करीब ये बीस बाईस लोगों ने अलग अलग तरीके से मिलजुल करके हम लोग को बोल बुला करके पैसे लिए हैं।
रैकेट है ये,
इन्होंने सब ने पैसे प्लॉट के अगेंस्ट में लिए हैं।
अभी आज किसके घर के आगे तुम मोर्चा कर रहे हैं?
ये जफरुल्ला और शादाब खान और अब अबू मियाँ के घर के सामने हमारा धरना चल रहा है।
आप लोगों की अगर आज जो ये आंदोलन में कोई निर्णय नहीं होता है तो इसके बाद में आपका क्या कदम रहेगा?
आप पैसे,
हम तो चाहेंगे कि हमारे पैसे बड़े जल्दी और आसानी से मिल जाए। अगर ये प्रशासन के दरवाजे पर भी हम लोग कई बार जा चुके हैं, प्रशासन भी हमारा सहयोग करेगा, हमारे साथ गलत हुआ है। अगर फिर भी लेट होता है फिर भी हम पीछे टस से मस नहीं होंगे। हम अपनी लड़ाई हमेशा जारी रखेंगे जब तक हमारे पूरे पैसे नहीं मिल जाते।
ये कितना का घोटाला ये
या निदान नहीं निकल जाता।
ये तकरीबन साढ़े चार से पाँच करोड़ रुपए का घोटाला करके बैठा इन्होंने।
किसने करा ये घोटाला पूरा?
ये जफरुल्ला, अब्बू मियाँ और इनके जितने भी साथी, इन सब लोगों ने मिलके किया है। जितने भी सात बारह पे नाम है, जैसे कि एक अमानुल्लाह असदुल्ला है, जफरुल्ला है, शादाब खान है, वकील अहमद है, ऐसे कई सारे नाम है, पूरे नाम तो मुझे याद नहीं है। और इनके कुछ दलाल लोग भी है। ये सब लोग मिल करके चेक, नकदी पैसे आ करके और ऑफिस वगैरह से भी बुला बुला के लिए, घर पे भी पैसे लिए हैं हमको, यहीं पे बुला के, इवन अड्याल में बुला करके कई लोगों से पैसे लिए गए। कई बार मैंने भी पैसे दिए।
बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावाचे सरपंच स्वर्गीय संतोष बापू देशमुख यांची अतिशय निगृहपणे हत्या त्या ठिकाणी करण्यात आली आहे. कुठेतरी त्या ठिकाणी हत्या झाल्यानंतर त्यांच्या अंगावर लघुशंका केली, त्यांचे डोळे त्या ठिकाणी लायटरने फोडण्यात आले. असं महापाप त्या ठिकाणी त्या मारेकऱ्यांनी केलं आहे. त्यांची एवढी हिंमत ही त्या भागाचे धनंजय मुंडे असेल, वाल्या कराड असतील, यांच्या माध्यमातून त्या गुंडांनी त्यांची हत्या घडवून आणलेली आहे.
आम्ही सर्वजण आज या ठिकाणी सर्व पक्षाची मंडळी ही संतोष बापू देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी चिखली बंदचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि कडकडीत बंद आज चिखली शहर ठेवण्यात आलेलं आहे.
खास करून या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये आमचं जे इथं दोन लाईनी आहे, एक कुर्ला नॉर्थ, कुर्ला साऊथ. कुर्ला नॉर्थला जो आमचा पाण्याचा सप्लाय आहे तो सप्लाय या ठिकाणी कमी करण्यात आलेला आहे. प्रशासनाने जो सप्लाय कमी केलेला आहे त्याच्यामुळं आमचे दोन तीन वार्ड जे आहेत ते फार मोठ्या प्रमाणात डिस्टर्ब झालेले आहे. खास करून आमची खाडी नंबर तीन आहे, लालबहादूर शास्त्री नगर आहे, लोकमान्य टिळक नगर आहे, फुले नगर आहे, या ठिकाणी अजिबात पाणी जात नाही. बरं, पाण्याच्या बाबतीमध्ये ह्या लोकांनी कसं समीकरण केलं ही तुम्हाला सांगतो. या ठिकाणी आमच्या पाण्याचं जे टायमिंग आहे ते साडेपाचला सकाळी सुरू होतं, दीड वाजेपर्यंत हे लोकं पाणी ठेवतात. दीडच्या नंतर हे पाणी बंद करतात आणि बंद केल्यानंतर काही पोर्शनला नॉन सप्लाय आवर्समध्ये पाणी देतात. मला सांगा तुम्ही, नॉन सप्लाय आवर्समध्ये त्या लोकांना पाणी जाईल का? आणि या ठिकाणी आमची टिळक नगरची जी नागरिक आहेत ते भयंकर त्रस्त आहेत, त्यांना पाणी मिळत नाही. आणि कुर्ला साऊथचं जे पाणी आहे ते कुर्ला साऊथचं पाणी तुम्हाला माहिती चुनाभट्टीपर्यंत जाते, चुनाभट्टीपर्यंत जाते, पण ते पाणी देखील आज कुर्ल्याची पण अवस्था वाईट आहे. तर या ठिकाणी प्रशासनाने बारीक लक्ष देऊन हा पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. तो जर प्रश्न नाही सोडवला, ज्या पद्धतीने आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय, पाण्याच्या बाबतीत देखील आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साधारण तीन साडेतीन कोटीच्या आसपास टोमॅटो शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले. कुठलाही नियम असा म्हणतो का ज्यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण माल विकतो त्यावेळेस शेतकऱ्यांना चोवीस तासाच्या आत पैसे मिळाले पाहिजे, हा कायदा आहे, हा नियम आहे. परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने तब्बल साडेचार महिने झाले आजपर्यंतही या सर्व शेतकऱ्यांना एकही रुपया टोमॅटोचा दिलेला नाही. साधारण तीन कोटीच्या आसपास ही रक्कम आहे. जर एका बाजूला संचालक मंडळ म्हणत असेल तर पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही आशिया खंडातली एक नंबरची मार्केट कमिटी आहे जिथं पैशाची हमी आहे, परंतु अशा वेळेस सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समिती जर शेतकऱ्यांच्या पैशाला हमी देत नसेल तर शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं जायचं कुणाकडं? एका बाजूला तुमची कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्याच्या भरोश्यावर चालते, तुमच्या जो शेतकरी आडत देतो त्या आडतीवरती तुमची कृषी उत्पन्न बाजार समिती आज करोडोच्या ठेवी तुम्ही ठेवलेल्या आहे. जर त्या करोडोच्या ठेवी तुमच्याकडे असताना सुद्धा जर शेतकऱ्यांना तुम्ही जर पैसे देत नसाल तर सरळ सरळ हा शेतकऱ्यांवरती अन्याय आहे. आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही सर्व शेतकरी बांधव कायद्याचा हत्यार उपसत आम्ही आंदोलनाची हत्यार उपसलाय आणि जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही कृषी उत्पन्न बाजार समिती चालू देणार नाही.
एवढे एवढे सगळे हे सगळे पुरुष असताना मी एकटी महिला शेतकरी आहे, तरी मी माझ्या पुतणे आणि माझ्या दिरांबरोबर मी इथं आले, कारण माझे पण दोन सव्वा दोन लाख रुपये मार्केट कमिटीत अटकले. मला मुलाचं लग्न होतं, लग्नालाही मला खूप अडचणी आल्या. मी स्वतः सभापती साहेबांनाही फोन केला तरी त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. मग आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? त्यामुळं आम्ही इथं मार्केट कमिटीच्या गेटमध्ये येऊन आंदोलन करण्यात बसलो आहे.
या कृषी उत्पन्न मार्केटमध्ये जे शेतकऱ्यांचे पैसे बाकी राहिलेले, तर या सर्व शेतकऱ्यांचे पैसे या कृषी उत्पन्न बाजार समितीने सर्व अदा केले पाहिजे. त्याचं कारण असं की या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मोठ्या प्रमाणात विविध बँकांमध्ये ठेवी पडलेल्या आहेत, तर त्या ठेवींमधून शेतकऱ्यांचे पैसे या कृषी उत्पन्न बाजार समितीने देऊन टाकाव्यात आणि संबंधित आडत्यांकडून मार्केट कमिटीने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते पैसे वसूल करावेत. त्याचं कारण असं की शेतकऱ्यांच्या पैशाला जबाबदारी सर्वस्वी मार्केट कमिटीच असते. त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांनी आडत बघून नाही तर मार्केटचं नाव बघून या मार्केटमध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांनी माल दिलेला आहे. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांचं पेमेंट या कृषी उत्पन्न बाजार समितीने त्यांच्या बँकांमध्ये असलेल्या ठेवींमधून द्यावं आणि संबंधित आडत्यांकडून कसे पैसे वसूल करावे हा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है। इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए।
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है। हाँ।
News Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.